यावर्षी पास झालेल्या दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना सरकार देत आहे दहा हजार रुपये. सर्वात मोठी आनंदाची अपडेट दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी. बघा, तुमच्या घरात पण कोणी दहावी पास झालेलं असेल, कोणी बारावी पास झालेलं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा, कारण आता दहावी आणि बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सरकारकडून दहा हजार रुपये दिले जात आहे. तर यासाठी काय फॉर्म भरावा लागेल का, ते दहा हजार रुपये तुमच्या खात्यात कसे जमा होणार आहेत त्याबद्दल काय माहिती आहे, तसेच किती टक्के तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्हाला हे दहा हजार रुपये मिळतील, सर्व सांगतो. व्हिडिओ पूर्ण बघा, अतिशय दमदार माहिती आहे. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. तुम्ही सर्वांनी या व्हिडिओला पटकन लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. हे बघा, नुकतेच आता यावर्षी जे काही विद्यार्थी दहावी आणि बारावी पास झालेले आहेत, अशा दहावी आणि बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये मिळणार आहे. तर हे दहा हजार रुपये आता तुम्हाला भेटणार आहे दहावी आणि बारावी नुकतेच यावर्षी पास झालेले जे काही विद्यार्थी आहेत त्यांना. तर ते पैसे तुमच्या खात्यात कसे येणार आहेत, त्यासाठी फॉर्म भरावा लागेल का, किती टक्के तुम्हाला पाहिजे, बघा त्या संदर्भात माहिती आता. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, तर तुम्ही इथून व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला सर्व सांगतो. हे बघा, आता नुकतीच दहावी आणि बारावीची परीक्षा झाली होती, त्यानंतर लगेच निकाल लागला. आता निकाल लागला, दहावी आणि बारावीचा निकाल लागलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला जरी एवढे टक्के असतील ना तर तुम्हाला दहा हजार रुपये मिळणार आहेत. आता फक्त एवढे टक्के पाहिजे. आता तुम्हाला एवढे टक्के आहेत का ते बघा, जरी एवढे टक्के असतील तर तुमच्या खात्यात दहा हजार रुपये आले समजा. ओके, चला ही बातमी समजून घ्या. सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघायचं आहे तरच तुम्हाला माहिती समजेल. बघा आता माहिती, हे बघा, महाराष्ट्र राज्य बोर्डाच्या माध्यमातून दहावी आणि बारावीचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला आहे. राज्य बोर्डाच्या दहावी आणि बारावीच्या परीक्षेत यावर्षी विद्यार्थ्यांनी चांगले यश मिळवले आहे. तर बघा, भरपूर विद्यार्थ्यांना चांगले गुण मिळालेले आहेत. आता एवढे टक्के जरी तुम्हाला असतील ना विद्यार्थ्यांनो, एवढे टक्के तुम्हाला असतील तर तुम्हाला तर दहा हजार रुपये मिळणार आहेत. तर किती टक्के पाहिजे दहा हजार रुपयेसाठी सरकार तुम्हाला हे दहा हजार रुपये देणार आहे, त्याबद्दल सांगतो. तर बघा, तुमच्या घरात दहावी बारावीचे विद्यार्थी असतील, यावर्षी नुकतेच ते पास झालेले असतील तर सर्वात मोठी अपडेट आहे, आनंदाची अपडेट आहे. बघा, तर अनेक विद्यार्थ्यांना दहावी आणि बारावी बोर्डाच्या परीक्षेत चांगले गुण मिळाले आहेत. दरम्यान जर तुम्हीही दहावी आणि बारावीची परीक्षा दिली असेल आणि या परीक्षेत उत्तीर्ण झाला असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सर्वात महत्त्वाची बातमी, तुम्ही जरी दहावी बारावी पास असाल, या वर्षी पास झालेला असाल तरच ही अपडेट तुमच्यासाठी आहे. मागील वर्षातील विद्यार्थी यासाठी पात्र नाहीत. यावर्षी जे विद्यार्थी पास झालेले आहेत अशा पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. बघा, अपडेट काय आहे नीटपणे समजून घ्या. हे बघा, तर ती अपडेट म्हणजे बघा, दहावी आणि बारावी उत्तीर्ण झालेल्या काही विद्यार्थ्यांना सरकारकडून दहा हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. परीक्षेत फक्त पन्नास टक्के गुण मिळवलेले असतील तरी सुद्धा शिष्यवृत्ती म्हणून काही विद्यार्थ्यांना सरकारकडून दहा हजार रुपये मिळणार आहेत. बघा, जे दहा हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत ते आता तुमच्या खात्यात कसे मिळणार आहेत ते तुम्हाला सांगतो आता, आणि त्यासाठी तुम्ही पात्र आहात का बघा आता. तर बघा, माहिती काय आहे नीटपणे समजून घ्या. इथे तुम्हाला एक शब्द दिसत असेल काही. दहावी बारावी उत्तीर्ण तर सर्व विद्यार्थी झालेलेच आहेत, परंतु या विद्यार्थ्यांपैकी काही विद्यार्थ्यांना सरकारकडून दहा हजार रुपयाचं आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. काही शब्द आहे बरं, म्हणजे काही किंचित विद्यार्थ्यांनाच हे दहा हजार रुपये मिळणार आहेत. त्यामध्ये आता कोणकोणते विद्यार्थी आहेत ते समजून घ्या. हे बघा, त्याबद्दल पण माहिती आहे. आणि परीक्षेत फक्त तुम्हाला पन्नास टक्के गुण मिळवलेले असतील तर तुम्हाला ही शिष्यवृत्ती म्हणून दहा हजार रुपये मिळणार आहेत. फक्त पन्नास टक्के गुण पाहिजे त्यासाठी. हे बघा, दहावी आणि बारावीचा निकाल कधी लागला त्याबद्दल पहिले थोडक्यात माहिती बघा. आम्ही आपणास सांगू इच्छितो की महाराष्ट्र राज्य बोर्डाच्या माध्यमातून बारावीचा निकाल पाच मे दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आला आणि त्यानंतर आठ दिवसांनी म्हणजेच बा सॉरी तेरा मे पाच मे रोजी बारावीचा निकाल लागला होता पाच मे रोजी, आणि तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी दहावीचा निकाल जाहीर झाला. तेरा मे रोजी दहावीचा लागला आणि पाच मे रोजी बारावीचा निकाल लागलेला आहे. पाच मे बारावी निकाल, तेरा मे दहावीचा निकाल. पुढे बघा, दरम्यान या दोन्ही परीक्षांमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी पन्नास टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेले आहेत. दरम्यान राज्यातील ज्या बांधकाम कामगाराच्या मुलांनी दहावी आणि बारावीच्या परीक्षेत पन्नास टक्केपेक्षा अधिक मार्क्स मिळवले आहेत त्यांना सरकारकडून शिष्यवृत्ती दिली जाणार आहे. बघा, ही सर्वात महत्त्वाची बातमी आहे. आणि हे कोणासाठी आहे?
आता दहावी बारावी भरपूर विद्यार्थी पास झालेले आहेत, परंतु इथे मी तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करून सांगतो, हे फक्त राज्यातील जे काही बांधकाम कामगारांची मुलं आहेत, हे बघा तुम्हाला इथे डार्क करून मी सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, राज्यातील ज्या बांधकाम कामगारांच्या मुलांनी दहावी आणि बारावीच्या परीक्षेत पन्नास टक्केपेक्षा अधिक मार्क्स मिळवलेले आहेत त्यांना सरकारकडून ही शिष्यवृत्ती दिली जाणार आहे. फक्त त्यांनाच हे दहा हजार रुपये मिळणार आहेत, बाकीच्यांना मिळणार नाही. आलं तुमच्या लक्षात? अशी ही बातमी होती, अशी अपडेट होती. पुढे बघा आता ते पैसे खात्यामध्ये कसे जमा होणार आहेत त्याबद्दल माहिती. तर समजलं तुम्हाला ही अपडेट. राज्यातील जे बांधकाम कामगार आहेत, बांधकाम कामगारांच्या मुलांना, जे मुलं आहेत दहावी बारावी उत्तीर्ण बांधकाम कामगारांच्या मुलांनी दहावी जर दहावी पास केली असेल किंवा बारावी आता नुकतीच पास केलेलं असेल आणि त्यामध्ये त्यांना पन्नास टक्केपेक्षा अधिक टक्के पडले असतील तर अशा विद्यार्थ्यांना सरकारकडून ही शिष्यवृत्ती दहा हजार रुपये दिले जाणार आहेत. आलं लक्षात? हे बघा, कोणाला मिळणार आर्थिक मदत? हे बघा, खरे तर बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक विशेष शिष्यवृत्ती योजना राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत बघा, या अंतर्गत दहावी आणि बारावीमध्ये पन्नास टक्केपेक्षा अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना आर्थिक मदत केली जाते. दरम्यान आता आपण याच योजनेची सविस्तर माहिती जाणून घेत आहोत. बघा कशी आहे योजना, तर महाराष्ट्र राज्य सरकारकडून दहावी बारावी शैक्षणिक आर्थिक सहाय्य या नावाची एक विशेष योजना राबवली जात आहे. या अंतर्गत दहावी आणि बारावी पासआउट झालेल्या बांधकाम कामगारांच्या मुलांना दहा हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले जाते. या बांधकाम कामगारांच्या मुलांना दहावी आणि बारावीच्या परीक्षेत पन्नास टक्क्यापेक्षा अधिक गुण मिळाले आहेत ते विद्यार्थी या योजनेसाठी पात्र ठरतात. आलं लक्षात? आता पुढे बघा, योजनेसाठी पात्रता काय आहे त्याबद्दल माहिती. तर बघा, योजनेसाठी पात्रता काय आहेत, तर या योजनेच्या माध्यमातून राज्यातील बांधकाम कामगारांच्या मुलांना शिष्यवृत्ती दिली जाते. महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे नोंदणीकृत सदस्य असणाऱ्या कामगारांच्या मुलांना या अंतर्गत शिष्यवृत्ती मिळते. दहावी किंवा बारावीत, हे बघा, दहावी किंवा बारावीत पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा अधिक गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांना या अंतर्गत दहा हजार रुपये दिले जातात.
जाणकारांनी सांगितल्याप्रमाणे, हे बघा, जाणकारांनी सांगितल्याप्रमाणे ही शिष्यवृत्ती फक्त बांधकाम कामगारांच्या जास्तीत जास्त दोन मुलांना दिले जाते. ओके, बांधकाम कामगारांच्या जास्तीत जास्त दोन मुलांना ही शिष्यवृत्ती दिली जाते. महत्त्वाची बाब म्हणजे या योजनेचा लाभ फक्त फक्त आणि फक्त महाराष्ट्र राज्यातील बांधकाम कामगारांच्या मुलांनाच मिळतो. बघा, तर याचा लाभ, या शिष्यवृत्ती दहा हजार रुपयाचा लाभ फक्तच फक्त महाराष्ट्र राज्यातील बांधकाम कामगारांच्या मुलांनाच मिळतो. म्हणजेच अर्जदार विद्यार्थी आणि त्याचे कुटुंब हे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे आणि बांधकाम कामगाराचे मुलं असणे गरजेचे आहे, तरच हे पैसे त्यांना मिळतील शिष्यवृत्तीचे. आलं तुमच्या लक्षात? तर दहावी आणि बारावीचे पैसे जे आहेत त्याबद्दल आपण सर्व समजून घेतलं. दहावी आणि बारावी पास झालेले जे काही विद्यार्थी आहेत त्यांना सरकारकडून दहा हजार रुपये संदर्भात आपण संपूर्ण बातमी नीटपणे संपूर्ण तुम्हाला सिंपल सोप्या भाषेत समजून सांगितलं आणि कोणाला ते पैसे मिळणार आहेत ते पण तुम्हाला सर्व सांगितलं. तुमच्या संपूर्ण माहिती लक्षात आली असेल. ठीक आहे, अशाच नवनवीन अपडेट आणि बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये.